ते चाळीसाव्या दिवशी आलं.
आणि मग हप्त्यातून किती तोडे होत्या?
हप्त्यातनं तीन. सेम तसंच प्लॉट आहे. आपण पुढचा वांग्यांचा. नाही नाही, आता ते काय आमचं सातत्य असतं आणि कॅश क्रॉप करतो आम्ही.
हँडलिंग चार पैसे जास्त सोडावे लागतात.
येलो कोणतं?
सीड सीड तांबडीला काय ना काय काय येलो कोणती?
येलो बोकेन आहे, कामस.
येलोला काय ना तामस
बो नाही नाही बो आणि रेडला कामस.
तामस.
हो, कामस.
आणि जी हिरवी तिला
हिरवी नाही, ते तिचं मुळातच हिरवी
त्यांचं
मॅच्युअर
नंतर कलर येतो. हिचं नव्वद दिवसांनी चालू होती लागवडीनंतर आणि आधी चाळीस दिवस याला सीडला लागतात.
रोप व्हायला ना,
हा, रोप.
ते भेटलं मला.
हो, आणि नव्वद दिवस चालू झाले की ते जवळजवळ एक वर्ष चालू असते. हा, कंटिन्यू.
नव्वद दिवस चालू झाला.
एक एक वर्षभर चालेल.
आता याचे चार पाच तोडे झालेले आहेत. हा.
कुठे या रे?
आता तुम्ही जे एवढं लावलं याच्यात कितीचं उत्पादन निघतं एक टायमाला?
एका टायमाला एक टन पर्यंत जातो एक तोडा,
किती टन?
पुढं सर, असे पुढे.
म्हणजे आठवड्यातनं तीन तोडे होतात.
एक तोड्यात एक टन.
हा, दोन एकरात. हो, येलोचा तोडा झालेला आहे आता, म्हणजे आता रेडचा राहिलेला आहे.
म्हणजे सगळं एकत्र.
एक बो बोकन म्हणून व्हरायटी, एक कामस.
नाही नाही, वेगळी व्हरायटी आहे.
येलो आणि रेड तामस.
हा,
या मल्चिंग पेपरला दोन लाईनी
दोन होल आहेत त्याला.
क्लायमेट मेंटेन करायला.
मेंटेन करायला त्याची काही आवश्यकता येत नाही आपल्याकडे, पण एक प्रिवे काळजी म्हणून लावून ठेवलं.
हा, काळजी म्हणून टाकली.
आणि हा कर्टन आहे, म्हणजे जर टेम्परेचर वाढलं तर तो कर्टन म्हणजे ओढला की आपोआप पूर्ण आणखीन एक लेअर येतो, सावली तयार होते.
हा, सावली, एकदम सावली तयार होते. हा,
बाहेर बेचाळीस डिग्री टेम्परेचर असेल तर आत एक एकवीसच राहणार, पन्नास टक्के शॅडो आहे.
डबल प्रोटेक्शन होतं ना मग.
ते टाकलेलं आहे मग.
कॉस्टली आहे पीक, म्हणजे याला एकरी पाच लाख रुपये फक्त प्रोडक्शन कॉस्ट, दोन एकराला दहा लाख रुपये. आणि इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायला एक सी आर लागले. हा हा असं एकदम जे पीक चांगलं आहे, फक्त काळजीपूर्वक केलं तर एकरी चाळीस ते पन्नास लाख रुपये एकरी होतात. हो. हा, एका किलो तीन किंवा चार. ते पण आवडत नाही.
चला रे पुढं, कमून थांबले? चला चला.
एक टक्का पण नाही, एक टक्का पण कीड नाही कुठंच तुम्हाला कीड.
नाही नाही, तू
म्हणजे हा खर्च फक्त एकदा जर आपण केला.
हो हा, बोला बोला. हो, वीस रुपये जे शंभर रुपये किलोच्या दरम्यान जातात ना, तीच पिकं परवडतात.
तोडायला थोडं लेट झालं तरी काही परिणाम नसेल.
खर्च खूप आहे त्याला, दोन याला दहा लाख रुपये प्रोडक्शन कॉस्ट आहे आणि या वांग्याला पण अडीच लाख रुपये लागतात.
हम्म.
मग आपण द्राक्ष, टोमॅटो गेले दहा वीस रुपये किलोने गेले तर बरोबर.
वांग्याचं उत्पादन किती दिवसात येतं या?
हा, नाही, ते मल्चिंगमुळे नसतं, पण आता हे पावसामुळे थोडं गवत. शंभरचा जर बाजार सरासरी पकडला तरी दोनशे असतो, कधी पन्नास साठ होतो. आता मुंबईत पाणी होतं तर दोन दिवस डाऊन आहे, साठ रुपये किलो आहे आज आणि आधी एकशे वीस रुपये होता पा- पावसाच्या आदल्या दिवशी.
आम्हाला पहिल्यांदी आला योग आज. म्हणजे बरं झालं, आम्ही म्हटलं कॉलेजनी प्रोजेक्ट दिले.
हा, नाही नाही, बरं आहे ना,
मुलांना तेवढं
मुलांना माहिती होतं ना आपल्या
माहिती होतं
नुसतं
इथे नेमकं
आणि
क्लासमध्ये क्लास
काय चाललंय काय
चांगलं आहे. म्हणजे शेती जर मनापासून केली ना,
काय.
केले.
हो ना.
चढ उतार असतात, पण आता संदीप आहे, त्याचे झेंडूचे किती तीस ते चाळीस लाख रुपये झाले असतील त्याचे. म्हणजे I I टीच्या पॅकेज पेक्षाही तो सक्सेस आहे.
चांगलं आहे ना, आणि शिवाय स्वतःच
आणि काम पण तेवढं नाहीये.
हा, काम नाही, काम जास्त आहे.
बांधलेले बांधलेले नाही,
<laughs> तिथं पण मेंदूच
आपल्यासारखं कुठे जात आहे त्यांना.
बांधील नाही कोणाचे.
लागतो आणि इथं मेंदू लागतो.
हा,
खरंच.
आता काय आम्ही काही स्वतः कष्ट करत नाही, ते मॅनेजमेंट करायचं आणि सेन्सिटिव्ह पिकं असल्यामुळे स्प्रे वगैरे जसं म्हणजे तुम्हाला बुद्धी लागते तशी इथे पण लागते.
बरोबर, मॅनेजमेंट महत्वाचं, वेळेच्या वेळेला.
तुम्ही लयच भारी फोटो काढता हो खरंच.
आणि स्वच्छता किती एकदम.